राज्यसेवेची जी एक्झाम होणार होती 25 तारखेला, ती 25 तारखेची एक्झाम आता पुढे गेलेली आहे आणि हे पुढे गेल्याचं कारण अजून निश्चित स्वरूपामध्ये काहीही सांगितलेलं नाहीये. मग आता ज्या संदर्भामध्ये पुण्यासारख्या असलेल्या ठिकाणी की जिथं असंख्य विद्यार्थी एकत्रित आले, त्यांच्या मागण्या एकच होत्या की राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये ॲग्रीच्या पर्टिक्युलर काही ज्या 258 जागा आहेत त्या 58 जागा 258 जागा ऍड कराव्या, सोबतच त्याच्यामध्ये आपल्याला कंबाईनची जाहिरात कधी येणार आहे याच्यावर चर्चा चालू होती. याच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो असंख्य स्वरूपामध्ये कालपासून एकत्रित आले आणि खरं बघता आयोगाला कुठंतरी आता धक्का बसलेला असणार आहे, कारण की एवढं मोठं जे कॉन्स्टिट्युशनल बॉडी ज्याला आपण म्हणतो त्या कॉन्स्टिट्युशनल बॉडीचं एक काम होतं की जेव्हा एक्झाम तुम्ही फ्रेम करतात, जेव्हा एक्झाम तुम्ही ठरवतात तर त्यावेळेस ती ओव्हरलॅपिंग नाही झाली पाहिजे, याची काळजी, याची दक्षता आयोगाने स्वतःहून घेतली पाहिजे होती. परंतु शोकांतिका ही होती की 25 ऑगस्टला IBPS exam आणि सोबतच राज्यसेवेची एक्झाम ह्या सगळ्या गोष्टीमुळं ही एक्झाम ओव्हरलॅपिंग होत होती. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची अशी गोष्ट होती की तब्बल एक वर्ष झाले, तब्बल एक वर्ष झाले आपल्या आयोगाने एक्झामची प्री एक्झामिनेशन अजून कोणतीच घेतली नव्हती. साहजिकच आहे विद्यार्थ्यांनी थोडंसं आपण म्हणतो ना की सिक्युरिटी म्हणून का होईना IBPS चा फॉर्म भरला होता की जाऊ द्या राज्यसेवेची पूर्व परीक्षा किंवा कंबाईनची पूर्व परीक्षा येत नसेल तर माझ्यासाठी पर्याय काय आहे, तर पर्याय आहे बँकिंग क्षेत्र. मग बँकिंग क्षेत्राची IBPS exam आहे तर त्याचा फॉर्म भरू आणि ह्या IBPS एक्झामिनेशनचे फॉर्म्स जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्येच ऑलरेडी निघले होते आणि विद्यार्थ्यांनी तेव्हाच फॉर्म भरले होते. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होतं की इथं नाही झालं तर तिथं करूया, कारण की आतापर्यंत राज्यसेवा लोकसेवा आयोगाने कोणत्याही प्रकारची ऍड काढलेली नव्हती. आणि ह्या सगळ्या भीतीपोटी ज्यावेळेस असंही कळालं की आता आपण फॉर्म भरतोय परंतु एक्झाम कधी आहे तर 25 ऑगस्टला, ज्यावेळेस राज्यसेवेची पण एक्झाम असणार आहे आणि IBPS ची एक्झाम असणार आहे. मग आता आपले जे काही म्हणजे जे विद्यार्थी लढा करत होते आतापर्यंत त्या लढ्याला यश प्राप्त झालंय आणि आयोगाने मान्य केलेलं आहे की जी 25 ऑगस्टला एक्झाम होणार होती ती आता कधी असणार आहे, पुढे ढकलण्यात आली आहे. कधी असणार आहे, कधी म्हणजे कोणत्या डेटला असणार आहे, कोणत्या मंथ मध्ये असणार आहे एवढं डिक्लेअर केलेलं नाहीये. त्यामुळं थोडंसं टेन्शन तर रिलीज झालेलं आहे, थोडंसं जे आपण म्हणतो ना की रिलॅक्सेशन वाटतंय की एक्झाम पुढे गेलेली आहे, परंतु मनामध्ये धाकधूक हीच आहे मित्रांनो, पुढं म्हणजे नेमकं कधी, मग पुढच्या महिन्यात की त्याच्या पुढच्या महिन्यात की त्याच्या येणाऱ्या पुढच्या महिन्यामध्ये, त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारच्या बैठकीमध्ये ह्या दुपारच्या 1च्या बैठकीमध्ये निवाडा निघलेला नाहीये. अजून पण खूप विद्यार्थी साशंकमध्ये आहे. लढा एका बाजूने एका परीने एका भागातून झालेला आहे, परंतु हा लढा अविरत राहणार आहे, कारण की याच्यामध्ये कंबाईनच्या अजून जागा किती काढणार आहे, कंबाईनची ऍड कधी येणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहे. याच्यामध्ये कोणीही त्या प्रकारचं असलेलं उत्तर अजून भेटलेलं नाहीये. आता फक्त वाट बघतोय की कंबाईनच्या एक्झामचं असलेलं स्वरूप कसं असेल, कंबाईनच्या एक्झामच्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतला जाणार आहे आणि राज्यसेवेची एक्झाम आता ते कधी घेतील. आणि सोबतच आता त्यांनी एक शब्दही असा टाकलेला आहे, जर तुम्ही ट्विटर हँडल जर चेक करत असाल तर राज्यसेवा लोकसेवा आयोगाचं, तर तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कृषीची जी आहे म्हणजे ऍग्रिकल्चरची असलेली जी काही एक्झाम असेल त्याच्यावर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत काहीतरी विचार विनिमय करून एक्झाम घेणार आहे असं त्यांनी ट्विट केलेलं आहे. आता बघूया आपण की नेमकं एक्झॅक्टली काय होणार आहे, कसं होणार आहे. परंतु आतापर्यंत घेतलेल्या निर्णयामध्ये विद्यार्थ्यांना अजून पण कुठेतरी मनामध्ये साशंक निर्माण होतीये की नेमकं कधी होईल, काय होईल, साशंक आहे. पण एक आनंदाची गोष्ट अशी आहे की आपला जो एकत्रित केलेला लढा होता तो लढा खऱ्या अर्थाने काय झाला आहे, यशस्वी झाला आहे. ठीक आहे, थोड्या काही विद्यार्थ्यांचं मन दुखावलं असेल की Exam postpond होतीये, त्या प्रकारचं असलेला आम्ही अभ्यास करतोय, मेंटॅलिटी स्टेबल राहत नाहीये, पर्टिक्युलर एप्रिल पासून जून, जुलै, ऑगस्ट, त्याच्यानंतर परत हे सप्टेंबर सगळ्यापर्यंत आम्ही पुढं पुढं ढकलतोय, आमची पण व्यथा आहे, मान्य आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो थोडासा कळ जर सोसला पण येणारे दिवस हे सुवर्ण असू शकतात, कारण की त्याच्यामध्ये विशेष स्वरूपामध्ये ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता होत असताना आपल्याला अपेक्षा आहे की कंबाईनची फार मोठी ऍड येऊ शकते आणि राज्यसेवेची यामध्ये कदाचित पद जर ऍड होऊन येत असेल तर ही आपल्यासाठी विन विन सिच्युएशन आहे. आज आपल्याला माहिती आहे की ह्या जुन्या ऍड मध्ये DYSP नावाचं पद नाहीये, जे की खूप विद्यार्थ्यांचं एम असतं, खूप विद्यार्थ्यांचं बऱ्यापैकी ऑब्जेक्टिव्ह असतात की मला DYSP पद पाहिजे आहे, परंतु हे DYSP पद ह्या जुन्या ऍड मध्ये नाहीये. कदाचित जर आयोगाने याच्यामध्ये काहीतरी रिफॉर्म केला आणि जर कदाचित पदांची भरती वाढवली याच्यामध्ये तर ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बाब होऊ शकते. मग थोडासा काही काळ जो आपण म्हणतो तो थोडा सोसला की आपल्याला जर त्याच्यामध्ये हे बेनिफिट भेटत असेल, ऍग्रीच्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सामावून घेत असेल, पदांची भरती वाढत असेल तर नक्की हा याचा फायदा होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंबाईनची फार मोठी जाहिरात येण्याची शक्यता वर्तविल्या जात आहे, ही शक्यता आहे. काय खरं आहे ते आयोगालाच माहिती आहे, परंतु आपण त्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करतच राहणार आहे. आलेला सर्व अपडेशन्स मी तुम्हाला देत राहणार आहे. त्याच्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची डेट डिक्लेअर झाली नाहीये अजून. जर तशा प्रकारचं टेलिग्रामवर तुम्हाला काही वाटत असेल की ही डेट आली सर तुम्ही सांगत नाहीये, परंतु आयोगाने नोटिफिकेशन मध्ये तसं काही सांगितलं नाहीये. नोटिफिकेशन आता थोड्या वेळाने परत प्रदर्शित होईल आणि त्याच्यामध्ये ते कदाचित सांगतील की एक्झाम कधी असेल, कोणत्या वारी असणार आहे आणि कशा पद्धतीने असणार आहे. तोपर्यंत आपण भेटत राहू.